हॅलो, नमस्कार. मी मोनिका, Smitu and Ridhu chi mamma या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर आजचा दुसरा दिवस आमच्या ट्रिपचा सुरू झालेला होता, कारण 12 आता इथे क्रॉस झाले होते. 12:30ची आमची ट्रेन होती शेगाववरून कोपरगावला जाण्यासाठी, कारण इथनं शिर्डीसाठी डायरेक्ट ट्रेन नव्हती. त्यासाठी कोपरगावला आम्हाला ट्रेन पकडावी लागली शेगाववरनं जाण्यासाठी. तर पूर्ण 12:30 वाजतापासून 6 वाजले होते, 5:30 5:45 तिथे पोचलो. तिथे पोचल्यावरनं 150 रुपयाचा ॲटो करून आम्ही गेलेलो होतो शिर्डीसाठी. आणि शिर्डीला आल्यावर इतकी छान आम्हाला रूम मिळाली गव्हर्मेंटकडनं, म्हणजे दादा ज्या सेक्टरमध्ये आहेत तिथे त्यांना शासकीय जे काही रेस्ट हाऊस असते ते अवेलेबल होतात. तर त्यासाठी ही रूम जी आहे ना ती आम्हाला इथे मिळाली होती. इतकी छान आणि सुंदर होती ना, फक्त 100 रुपीजमध्ये.
हॅलो, नमस्कार. मी मोनिका, Smitu and Ridhu chi mamma या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर आज आहे आमचा टूरचा दुसरा दिवस आणि आता आम्ही निघत आहोत. कुठे निघत आहोत? <coughs> कुठे निघत आहोत?
नाश्त्यासाठी.
शिर्डीला निघत आहोत. शिर्डीच्या रेस्ट हाऊसमध्ये आहो आम्ही आणि समोर सांगतेच मी रेस्ट हाऊस कोणता आहे, काय आहे तर. पण आता चला निघत आहोत.
हे जे रेस्ट हाऊस आहे ना ते शासकीय रेस्ट हाऊस होतं. 100 रुपीज चार्जेस असे, मग ते तासानुसार त्यांचे चार्जेस जे आहेत ते बदलत राहते. पण आम्हाला फक्त दिवसभर राहायचं होतं आणि इथे परत संध्याकाळून आम्हाला नाशिकला निघायचं होतं, त्यामुळे आम्हाला फक्त 100 रुपये चार्जेस पे करावे लागले. तर आम्ही ॲटो पकडून आलेलो आहोत शिर्डीच्या देवस्थानामध्ये आणि आतमध्ये कुठल्याच प्रकारचा मोबाईल अलाउड नव्हता. 3 ते 4 तासाच्या दर्शनानंतर आम्ही इथे फक्त फोटो काढायला आलेलो होतो, कारण तिथे साईबाबाची अशी भव्य मूर्ती आहे आणि ते पाणी पडताना इतकं मस्त वाटते ना की जो काही थकवा आहे ना तो अजिबात आपला चाललाच जातो, अजिबात तो थकवा जाणवत नाही. त्या मूर्तीकडे पाहून खरंच खूप छान वाटते. आणि आतमध्ये अजिबात कुठल्याच प्रकारचं फोटोशूट किंवा काहीही म्हणजे मोबाईलच अलाउड नाही आहे. इथे शूज वगैरे ठेवायचं जिथे असते ना तिथेच आपल्याला मोबाईल ठेवायचंसुद्धा अवेलेबल करून दिलेलं आहे. 5 रुपयाप्रमाणे एक मोबाईल असा आपल्याला तिथे पे करून तो मोबाईल सेफली आपला राहतो. तर तिथे ठेवला. त्यानंतरनं परत आम्ही ॲटो पकडला, कारण फ्री बसेस सेवा होत्या, पण फ्री बसेसला वाट बघतपर्यंत भूक खूप लागली होती. आणि जिथे आपल्याला प्रसादालय उपलब्ध आहे तिथे आपण का बरं हॉटेलमध्ये जाऊन खायचं, म्हणून आम्ही परत तिथून 15 ते 20 रुपयाचा ॲटो केला आणि ॲटोमध्ये बसून ते प्रसादालयाचा आस्वाद घेतला. छान जेवण असते, पूर्ण वरण भात भाजी पोळी एखादी स्वीट पदार्थ आणि इतकं भव्य ते प्रसादालय आहे की आपल्याला रांगेत उभं राहता राहताच थकवा येतो. त्यानंतर आम्ही पोचलेलो होतो नाशिकमध्ये.
या दरम्यान ना रिदूची खूप तब्येत खराब झाली होती. त्याला वॉमिटिंग वगैरे खूप झाल्या, म्हणजे पूर्ण माझे कपडे खराब होतपर्यंत त्याचं तेवढं तो कार्यक्रम चाललेला होता. त्यामुळे तिथून कुठेच आम्ही कंटिन्यू केलं नाही. डायरेक्ट जेव्हा आम्ही नाशिकला आलो तयारी करून, म्हटलं जसं शिर्डीला शनी शिंगणापूर झालं नाही आमचं तब्येतीमुळे रिदूच्या, तसंच इथे त्र्यंबकेश्वर राहून जाईल म्हणून आज आम्ही डायरेक्ट तयाऱ्या करून डायरेक्ट पहिले त्र्यंबकेश्वरला आलो. कारण जसं शिर्डीवरून शनी शिंगणापूरला जावं लागते ॲटो वगैरे करून, बस वगैरे करून, तसंच इथे पण आहे. नाशिकवरून इथे पण यायला बस वगैरे करावी लागते. म्हणून हे कसं आहे, थोडंसं पटकन झालं की मग नाशिकचं तिथल्या तिथे पटापट फिरता येते देवीचे जे काही दर्शन वगैरे आहे ते. आणि इथे येऊन ना आम्हाला अजिबात दर्शन झालेलं नाही. कळसाचं दर्शन घेऊन आम्ही वापस गेलो, कारण इथे 4 तास लागणार होते आणि आपल्या जर स्वतःच्या गाड्या असल्या ना तर आपण निवांत सगळे दर्शनं घेतो, पण इथे तेवढं शक्य झालं नाही. मग जिथे कुंभमेळा भरते ना ते ठिकाण आम्ही बघितलं आणि तिथून मग जे काही फोटो वगैरे आहे इथे फोटो सेशन केलं थोडंसं आणि परत निघालो, कारण तेवढा वेळ नव्हता. आणि आमची ट्रेनसुद्धा आजच्या दिवशी लवकर होती, 3:30 वाजताची दुपारची ट्रेन होती. कारण रोजच्या रोज प्रवास जो आहे ना तो रात्रीचाच होत होता आणि त्याच्यामुळे झोपा अजिबात नव्हत्या. तर असं जे नियोजन आहे ना ते आम्ही घरूनच केलं होतं की एक तरी दिवस छान असं निवांत झोपता येईल जाऊन, म्हणजे आपल्या झोपेच्या वेळेवर, कारण प्रवासात झोप होत नाही पाहिजे तशी. त्यामुळे आम्ही परत तिथलं दर्शन घेऊन आता आलेलो आहोत नाशिकमध्ये. बस सेवा होती आणि बस पण खूप कमी रेटमध्ये असते. तर इथे आलेलो आहो पंचवटीला. तर 2 पंचवटी आहे, एक स्टॉप आलेलं होतं पंचवटी. आम्ही कन्फ्यूज झालो इथेच उतरायचं काय, पण ते मग कंडक्टर वगैरे असते ना ते बरोबर आपल्याला सांगतात. तिथलं देवीचं दर्शन घेतलं आणि नंतर ना इथे आहे हा राम कुंभमेळा. तर जो आपण त्र्यंबकेश्वरचा बघितला तो होता कुंभमेळा आणि जिथे आता कुंभमेळा भरणार, जे 12-12 11-11 वर्षांनी भरतात ना तो. पण हे जे हा जो मेळा आहे ना हा होता राम मेळा. अजून काहीतरी मला तेवढं प्रॉपर आठवत नाही आहे, पण तो जिथे रामाने स्नान केलं होतं ती ती जागा आहे.
हॅलो नमस्कार, मी मोनिका Smitu and Ridhu chi mamma या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर रिदूचं चाललेलं आहे, दादा शूज घालत आहे म्हणून, आणि हे गेलेलं आहे. आता आम्ही सध्या आहोत Aurangabad मध्ये आणि ॲटो करून करून खूप थकलो. त्यामुळे काय झालं ना, आता यांचे फ्रेंड आहे त्यांच्याकडे जात आहे, हे फ्रेंड आहे तर त्यांच्याकडे गेले आणि मग आता तिथून ना बाईक घेऊन येतील आणि बाईकने आम्ही पूर्ण Aurangabad होईल तेवढं फिरू. कारण ओला वगैरे जे आहे ना कॅब्स वगैरे त्यांचे चार्जेस खूप सांगितले, 2,500 ते 3,000 असे चार्जेस सांगितले आणि बार्गेनिंग करून 2पर्यंत, तरी पण 2 खूप होते म्हणून मग आम्ही थोडंसं त्यांना हे केलं. म्हणजे त्यांच्याच मित्रांचाच फोन आला की माझी बाईक घेऊन जा, असं काही खूप लांब लांब नाही आहे. हां मम्मा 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 मम्मा. आणि रिदूची ना तब्येत खराब झाली, त्यामुळे आमचं हां, अजून रिधूची तब्येत खराब झाली, त्याच्यामुळे ना आमचं थोडंसं कमी फिरणं झालं.
माझे 10-10 फिंगर आहे. माझे 10-10 फिंगर आहे.
आणि हा स्मितू खूप ऐकत नाही आहे.
माझे 10,
I know, अशी कोणाच्या लेकरं करते, घेऊन गेलं.
माझे 9 फिंगर आहे. माझे 9 फिंगर आहे.
बदमाश.
बघा बघा, माझे 9 फिंगर आहे.
हा बस. E E E E आम्ही पप्पाची वेट करत आहोत, फक्त शूज लावायचे आणि जायचं असं चाललेलं आहे आमचं.
हा हा हा, मेरा शिशू.
बाकी तर आहे तसं आहे, घरी दारी सगळं सारखंच. तर चला, असा लुक आहे माझा. खूप दिवस पहिल्यांदा मी असं ट्राय केलं, म्हणजे असं लग्नाच्या आधी होतं सगळे जीन्स टॉप वगैरे, पण लग्नानंतर आपलं साधं सुधं राहणं, पण आता पहिल्यांदा ट्राय केलं. आणि ना एक वस्तू दाखवते, काल मस्त 50 रुपयात एक पर्स मिळाली, ते घेऊनच घेतली मी, कारण खरंच छान वाटत होते ते. हे बघा, फक्त 50 रुपीजची, असं होलसेल म्हणून लिहून होतं तिथे. आता आपल्याकडे तर एवढं स्वस्त मिळत नाही नाशिकला, तर तिथून मी घेतली आणि भारी वाटत आहे. म्हणजे ह्या ड्रेसवर तर पूर्णपणे अशी मॅच झाली. चला, मस्त एन्जॉय करत आहोत आम्ही. तुम्ही पण या कधीतरी आणि फिरून जा मस्त.
आज खूप फ्रेश वाटत होतं, जसं शेगावला फ्रेश वाटत होतं ना तसंच आज, कारण आज आमची सगळ्यांची झोप झाली होती. आणि आम्ही आता इथे पोहोचलो होतो दौलताबादला किल्ल्यावर, जो देवगिरी किल्ला आहे ना तो, जो आपल्यालाही जिंकता आला नव्हता तसा. तर खूप कठीण हा किल्ला आहे, खरंच चढताना इतकं अवघड आहे, तर त्या काळात तो जिंकता कसा येणार हा प्रश्न सगळ्यांनाच इथे येऊन पडणार. तर इतकं छान वाटते ना हे असे गडकिल्ले आपले बघितले की आपले छत्रपती शिवाजी महाराजांची आठवण एकदम असं त्यांच्या आठवणीत आपल्या अंगाला काटा खरोखर येतो. जसं आपण व्हिडिओ बघतो ना दुसऱ्यांचे, तसे बोलतात ते, तर खरंच तसं होते का असं मला तरी प्रश्न उद्भवत होता. पण इथे येऊन खरंच तो जो आहे ना, म्हणजे तो जो डाऊट आहे तो क्लिअर झाला. आणि खरंच जसं आपण आपल्या किल्ल्यांवर पाय ठेवतो ना, म्हणजे आपल्याला त्या किल्ल्याच्या स्वरूपात आपले शिवाजी महाराजांचं जे काही त्यांचं पुण्याचं काम आहे, जे काही आपल्या स्वराज्यासाठी त्यांनी केलं, ते सगळ्या गोष्टी आठवते आणि पूर्ण इतिहास जसा आपल्या डोळ्यासमोर येतो ना तसंच खरंच अंगाला काटासुद्धा येतो. तर इथे ना तोफा वगैरे ठेवलेल्या होत्या 2-4 प्रकारच्या. सुरुवातीला एंट्रन्स केलं की 2-4 प्रकारच्या तोफा आहे आणि त्यानंतर ना जे फॅमिली वगैरे लोकं असतात ना ते एकमेकांना फोटो वगैरे काढून मागतात, कारण त्या मेमरीज आपल्याला असणं गरजेचं असते, आपण कुठे कुठे गेलो. त्यामुळे ते दादा बोलले की ताई थोडंसं फोटो वगैरे काढून द्या, त्यांचा फोटो वगैरे काढून दिला. आम्ही पण असंच कुणाला कुणाला फोटो काढून मागत होतो. सेल्फी तर असते, पण सेल्फीपेक्षा थोडंसं बॅक कॅमेराने फोटोज जे आहे ना ते खूप छान येतात, त्याच्यामुळं कुणाची तरी मदत घ्यावी लागते. सोबत आपल्या कोणी जर असलं तर ठीक आहे, पण नाही असलं तर मग आपण तसंच करत असतो. तर ना चढताना इतकं भव्य भव्य इथे दरवाजे होते ना, इतक्या प्रचंड प्रमाणातल्या भारी भारी मूर्त्या आणि त्या भिंती इतक्या मजबूत, म्हणजे आता त्या शेकडो वर्ष होऊन गेले या गोष्टीला, तरीसुद्धा इतकं मजबूत ते आहे. तर विचार करा त्या काळात या गोष्टीला किती मजबूती असणार. तर हे बघा मंदिर आणि त्याच्यातलं जे काही दरवाजे आहे ना ते, तर नक्कीच तुम्ही Aurangabad ला जाऊन या किल्ल्याला व्हिजिट देऊ शकता. खरंच हा किल्ला जिंकता का बरं आला नाही याचं प्रश्नाचं उत्तर न तुमच्याही डोक्यामध्ये असेल प्रश्न तर त्याचं उत्तर तुम्हाला नक्की मिळेल. इतका अवघड हा किल्ला आहे. आणि असं जाता जाताना असे इथे घोडे वगैरे राहायचे ती जागा आहे ही. आणि आमच्या ना समोर समोर एक फॉरेनर होते, त्यांच्यासोबत एक कोच होते, तर ते त्यांना सगळं एक्सप्लेन करत होते. बाय the way ते त्यांना इंग्लिशमध्ये एक्सप्लेन करत होते, पण आम्हीसुद्धा ऐकून घेत होतो की कसं कसं आहे. शेवटी आपल्याला फुकटचं जर कुठून ऐकायला भेटत असेल ते पण नॉलेजेबल गोष्टी. कारण आत्ता कसं होते ना आपलं की आपल्याला कितीही काहीही अवेलेबल असेल तर आपण पुस्तकात जाऊन वाचत नाही, नेटवरसुद्धा अवेलेबल असेल तरी त्या गोष्टी आपण वाचत नाही, पण कोणी सांगत असेल ना त्या गोष्टीवर जास्त ट्रस्ट करतो. तर ते इथले गायडन्स होते, गाईड होते, तर ते त्यांना सांगत होते फॉरेनर लोकांना. आपले भारतीय लोकं तेवढं गाईड वगैरे करत घेत नाही अवेलेबल करून, पण ते लोकं तेवढ्या दुरून येते म्हटल्यावर ते लोकं अवेलेबल करून घेते आणि त्यांना सोबत सोबत घेऊन ते सगळं विचारते. तर हे आहे त्यांच्या काळातलं त्यांचं स्विमिंग पूल. आता इथे काही नाही आहे, फक्त त्यांचं ते आहे ते आहे पुराणं जेवढं जे आहे जुनं तेवढं. इथे चढायसाठी उतरायसाठी पायऱ्यासुद्धा आहे. आणि ना तिथे खूप वरती आम्ही चढलेलो होतो, त्यामुळे बंदराची मला इतकी भीती वाटत होती. आणि आमचे जे काही दोन बंदरं आहे छोटेवाले ते काही ऐकत नव्हते. आणि इथे आल्यावर ना इथून जो चांद मिनारचा नजारा आहे ना तो इतका भारी दिसत होता ना की असं वाटत होतं की सगळ्यात भारी जर कुठलं असेल तर हे. आणि एक वरती गेल्यावर आहे. नंतर ना आपली जी भारतमाता असते, आपण बघा जेव्हा जेव्हा 26 जानेवारी 15 ऑगस्ट असतो तेव्हा भारतमाताचं जे काही लुक क्रिएट करतात ना मुली वगैरे, किंवा मग जे प्रत्यक्षात जे ड्रामा वगैरे असते तर त्याच्यामध्ये जे लुक क्रिएट करतो ना आपण, तशाच पद्धतीची देवी जी आहे ना भारतमाता ती या ठिकाणी आहे. आणि इथे ना असे रांजण वगैरे होते जे जुना पुरातन काळातले, ते पण एक बाई इथे होती जी साफसफाईसाठी असते, ती सांगत होती. म्हणजे जेवढं आपल्याला कुणाकडून इथल्या प्रॉपर लोकांकडून ऐकायला भेटते तेवढं आपण ऐकून घ्यायचं आणि नंतर आपल्याला त्या गोष्टी समजतेच. कारण आपण जर तर्क लावायला गेलो ना तेवढा आपला पूर्णपणे 100% तर्क लागत नाही, पण तिथले प्रॉपर लोकं जे सांगतात ना ते बरोबर त्यांच्या अनुभवातून सांगत असते. तर इथे बघा खाली 2-4 तोफा ठेवलेल्या होत्या आणि इथे बऱ्याच प्रकारच्या होत्या. जेवढ्या जेवढ्या आपल्या युद्धासाठी वापरायच्या ना तेवढ्या तेवढ्या तोफा ज्या आहेत त्या इथे अशा ठेवलेल्या आहे, पण त्याला अजिबात हात लावायची परमिशन नव्हती. पण लोकं ऐकत नाही, खूप हात वगैरे लावतात, चढतात वगैरे. आणि ना एवढ्यापर्यंत आलो आणि मग आम्हाला आठवलं की आम्ही पाण्याच्या बॉटलासुद्धा घेतलेल्या नाही आहे. एक होती ती तेवढ्यापर्यंत संपली. मग आम्ही थोडंसं तिथे विश्रांती घेतली आणि मग दादा परत खाली गेले, त्यांनी मग खाऊचे पॅकेट्स आणि पाण्याच्या बॉटला असे घेऊन आले. आणि मग अशी मजा झाली की ते पॅकेट्स बघून बंदरांनी इतका धुमाकूळ घातला की एकही आमच्याजवळ शिल्लक राहिलेलं नव्हतं. पण बॅगमध्ये आम्ही कसंबसं लपून लपून 2-3 पॅकेट ठेवलेले होते. आणि ही तो पाण्याचा मार्ग आहे की या पाण्यातूनच त्यांना सामना करावा लागत होता गड जिंकण्यासाठी. आणि हा इतका कठीण मार्ग आहे ना, आणखी एक समोर जाऊन कठीण मार्ग आहे बघा. जितका दिसायला सोपा वाटते ना तेवढा सोपा नाही आहे, कारण खूप गहरं पाणी होतं त्याच्यामध्ये आणि इतकं त्याच्यावरून चालताना भीती वाटायची ना की वेगळंच कसं तरी वाटायचं, एकदम भीतीदायक ते होतं. त्यानंतर अंधेरी मार्ग वगैरे होता समोर, पण समोर जाऊन आम्ही तेवढं काही शूट घेतलो नाही एवढं चढता चढता आणि मुलांना पकडून, सोबत एक बॅगसुद्धा होती स्वेटरची, कारण आमच्याकडे बाईक होती त्याच्यामुळे स्वेटरची बॅगसुद्धा घेतलेली होती. म्हणजे गाडीमध्ये कसं फोर व्हीलरमध्ये तेवढं टेन्शन राहत नाही, पण बाईक म्हटलं की खुल्या ह्याच्यात आपण जातो, त्याच्यासाठी बॅगसुद्धा होती पाठीवर आणि रिधूसुद्धा, म्हणून मग तेवढं काही कॅप्चर केलं नाही. त्यानंतर आम्ही खाली उतरलो. फोटोज आहे ते मी फोटोज शॉर्ट व्हिडिओमध्ये टाकणारच आहे, कारण तब्येतीने साथ नाही दिली मला 2-4 दिवस, आवाजावरून तरी तुम्हाला लक्षात येतच असेल, त्याच्यामुळे थोडंसं ते पेंडिंग राहतच आहे, पण मी करत आहे कवर सगळ्या गोष्टी. जेवढं जेवढं फिरलो काय काय ते बघायला तुम्हाला आवडतात का हे सुद्धा कमेंटमध्ये तुम्ही नक्की सांगा. त्यानंतर आम्ही आलो होतो एलोरा, वेरूळची लेणी. इथल्या लोकांना वेरूळची लेणी विचारलं ॲड्रेस तर वेरूळची लेणी म्हणजे काय असं प्रश्नचिन्ह त्यांच्यासमोर राहायचं, पण एलोरा जर म्हटलं तर लगेच ते ॲड्रेस सांगायचा. म्हणजे हाही एक आपल्याला मोठा प्रश्न आहे. तर इथे आल्यावर ना सगळ्यात महत्त्वाची एकच लेणी आहे, ती म्हणजे 16 नंबरची, जिथे मंदिर आहे. त्यानंतर ना आम्ही गेलेलो होतो घृष्णेश्वरला. 12वं ज्योतिर्लिंग आहे हे. त्र्यंबकेश्वरचं तर नशिबात नव्हतं, पण इथे आल्यावर लगेच 5 मिनिटात आपलेच दादा आपल्याला मिळाले, म्हणजे पोलीस भाऊ पोलीस भावांना मिळाले आणि आम्हाला डायरेक्ट रस्त्यातून त्यांनी एंट्री दिली आणि नशिबात होतं म्हणून ते दर्शनसुद्धा झालं, नाहीतर इथूनही आम्हाला रिटर्न जावं लागलं असतं. आणि जाता जाताना एक भद्रा मारुती म्हणून येतो, त्यांचंसुद्धा आम्ही दर्शन घेतलं. म्हणजे त्या मारुतीचं वैशिष्ट्य असं आहे की ते झोपून आहे आणि झोपेत पण ते इतके असे उठावदार दिसते, असं त्या मंदिरातलं त्या मारुतीचं वैशिष्ट्य आहे. त्यानंतर आम्ही परत रूमवर गेलो, जेवण केलं जाता जाता आणि परत आपलं ठिकाण गाठलं, तेही परत यायचं. खूप झालं म्हटलं आता फिरून, आता आपण घरी जायचं. तसंही आमचं तेवढंपर्यंतच प्लॅन होता. आणि तुम्हाला विश्वास बसणार नाही की मी आता एवढे 7 वर्ष लग्नाला गेले तर आजूबाजूचे ठिकाणं आम्ही फिरायचो, जसं छोटं मोठं कुठलं मंदिर असेल, काही असेल, पार्क असेल, पण असा प्रवास करून स्टे करून कुठेच गेलो नव्हतो. तर हा माझा 7 वर्षातला दादांसोबतचा, म्हणजेच माझ्या नवऱ्यासोबतचा आणि मुलांसोबतचा पहिलाच अनुभव होता आणि खूप भारी गेला. भारी तर जाणारच होता. कसं आहे, आपण जेव्हा सगळ्या गोष्टी नियोजन करतो, पैसा पाणी सगळ्या गोष्टी, कुठल्या गोष्टीची कमी नसते ना, तेव्हा सगळ्या गोष्टी बरोबर होते. पण ज्या वेळेस आपल्याकडे पैसा नाही आणि जिद्द करून जातो त्यावेळेस त्या गोष्टीला व्हॅल्यू राहत नाही. ते कसं आहे, डोक्यावर आणखीन कर्जाचं डोंगर होते. त्यामुळे सगळं स्टेबल झाल्यावर जाऊ असं आमचं तरी समोरासमोर पहिलेपासूनचं होतं विचार आणि तसंच आम्ही आता केलं. आता कुठे आमच्या त्या गोष्टीला सुरुवात झाली आणि इथून पुढे आम्हाला भरपूर काही बघायचं आहे. तर मुलांना ना जे काही खेळणे वगैरे घेतले होते, छोटे मोठे स्पिनर वगैरे अशा त्या गोष्टी ज्या होत्या ते मुलं आता खेळत होते, कारण बऱ्याच रात्रभर प्रवास झाला.
कसं वाटलं प्रवास? प्रवास नाही हो,
मला प्रवासाबद्दल काही बोलायचं नाही.
प्रवास नाही. शेगाव, शिर्डी, नाशिक, त्र्यंबकेश्वर
छान झाले दर्शन. त्र्यंबकेश्वरला गडबड झाली, बाकी सगळं एकदम रिलॅक्स आहे.
रिलॅक्स झालाय ना? तरी अर्ध अर्ध झालं, सगळं अर्ध झालं, म्हणजे एका शहरातलं कुठलंच पूर्ण नाही झालं, त्याच्यामुळे डबल टूर काढावंच लागतंय ना. असं आहे.
Once again.
Once again. <laughs> आणि कशाने?